अठ्ठ्याहत्तराव्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने pethvadgaon येथे भटका मुक्ती आंदोलन संघटनेच्या वतीने देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी बलिदान देणाऱ्या शहीदांना अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी शासनाच्या हर घर तिरंगा या अभियानाचे स्वागत करत वडगावातील बेघर नागरिकांना हक्काची घरे मिळावीत यासाठी संघटनेच्या वतीने सातत्याने पाठपुरावा करून शासनाच्या घरकुल योजनेअंतर्गत शासकीय मंजूर गट नंबरमध्ये लवकरात लवकर गोरगरिबांना हक्काची घरे मिळावीत अशी मागणीही संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भीमराव साठे बापू यांनी व्यक्त केली. याप्रसंगी संघटनेच्या हजारो महिला उपस्थित होत्या.
देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्राणाचं बलिदान देणाऱ्या त्या हुतात्म्यांना, क्रांतिकारकांना आज मी संघटनेच्या वतीनं मानवंदना करतो आणि यासाठी त्या संपूर्ण महिला आणि संपूर्ण आमची संघटना या ठिकाणी उपस्थित आम्ही झालोय. कार्यालयासमोर हा कार्यक्रम घेतलाय. खऱ्या अर्थानं शासनानं या गोरगरिबांच्यासाठी या वडगावमध्ये एक गृहनिर्माण प्रकल्प व्हावा आणि गोरगरिबांना घरं मिळावं यासाठी आम्हाला जागा मंजूर केली. त्याच जागेवरती हा कार्यक्रम घेणार होतो. आज इथं जरा समोर कॅमेरा मारा, ह्या सगळ्या महिला हातात झेंडा घेऊन आज हर हर घर हर घर तिरंगा ही संकल्पना या सरकारच्या मी या ठिकाणी साजरी करतोय. आज आमच्या हातात झेंडा आहे, आम्हाला जमीन दिली त्याबद्दल त्या शासनाचं अभिनंदन करतो, परंतु लवकरात लवकर नगरपालिकेच्या माध्यमातून गट नंबर एकशे त्र्याहत्तर वरती आमची घरं व्हावीत आणि त्या हक्काच्या घराला आमचा झेंडा लागावा अशी संकल्पना यांनी या ठिकाणी मी शपथ घेतो.
याप्रसंगी तपासणी याप्रसंगी ताराराणी पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष वैभव हिरवे, वडगाव मार्केट यार्ड बाजार समितीचे चेअरमन हंबीरराव ठोंबरे यांच्यासह महिला व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Samrat News Marathi मुख्य संपादक जय कराडे, pethvadgaon.